आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतं ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करावा. आपल्या आयुष्याची दुसऱ्यांच्या आयुष्याशी तुलना करत राहिल्यास तुम्हाला कधीच मनशांती मिळणार नाही. मनात फक्त जिद्द ठेवा, आयुष्याची सुरुवात कुठूनही आणि कशीही होऊ शकते. स्वतःला असं बनवा की आपण ज्यांच्याजवळ आहोत त्यांना गर्व वाटला पाहिजे आणि ज्यांच्याजवळ आपण नाही त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. जीवनात दोनच पर्याय असतात, एक म्हणजे मेहनत नाहीतर पश्चाताप. जशास तसं राहिलेलं बरं असतं, तेव्हाच माणसं आपल्याशी सरळ वागतात, नाहीतर चांगुलपणाचा फायदा घेतात. माणसामध्ये बदल तेव्हाच होतो जेव्हा तो जास्त शिकतो किंवा अति दुखावला जातो. कधीकधी क्षमा मागणारा माणूस जास्त धोकादायक असू शकतो, कारण क्षमा मागणं, चूक कबूल करणं हा तुमचा विश्वास जिंकण्याचा फक्त एक बहाणा असू शकतो. एक रुपया एक लाख नसतो, पण लाखातून एक रुपया काढला तर लाखसुद्धा लाख राहत नाही. प्रत्येक गोष्टीला किंमत असते, फक्त ती वेळ आल्यावर कळते. चुकीचं वागल्यावरच शिक्षा मिळते असं नाही, कधीकधी गरजेपेक्षा जास्त चांगलं वागल्याची पण शिक्षा मिळते.